नमस्कार, आज आपण मकर संक्रांती विशेष तिळाची कुरकुरीत चिक्की पाहणार आहोत. ह्या चिक्कीचा आवाज ऐका, मस्त कुरकुरीत झाली आहे, चिकट नाही आहे, अजिबात कडक झाली नाही आहे, छान कुरकुरीत झाली. तर अशी परफेक्ट चिक्की बनवण्यासाठी पाक कसा तयार करायचा, पाक तयार झाला आहे हे कसं चेक करायचं, ह्या सगळ्या टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी 1 वाटी पांढरे तीळ घेतले आहे. हे गावरान तीळ आहे. चिक्कीसाठी तुम्ही असे गावरान तीळ किंवा पॉलिश केलेले घेऊ शकता, पण ह्या तिळाच्या चिक्की चवीला जास्त छान लागतात. तर आता 1 वाटी तीळ घेतले म्हणून आपल्याला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. हा चिक्कीचा गूळ आहे. चिक्कीचा गूळ असा पिवळा असतो. हा गूळ आता अशा प्रकारे चाकूने चिरून घ्यायचा किंवा किसणीने किसून घ्या. गूळ असा बारीक करून घेतला की गूळ लवकर वितळतो, पाक चांगला होतो. गूळ बारीक केल्यानंतर वाटीमध्ये घेऊन असा 1 वाटी मोजून घ्यायचा. आता आपण तीळ भाजून घेऊयात. तीळ भाजताना गॅस मंद आचेवरच ठेवायचा आणि तीळ 4 ते 5 मिनिटं छान खमंग भाजून घ्यायचे. तीळ भाजत असताना ते चमच्याने असे एकसारखे परतत राहायचे, यामुळे तीळ चांगले भाजले जाते आणि जळत नाही. तिळाचा रंग थोडा बदलला आहे. 4 ते 5 मिनिटं तीळ भाजून घेतले. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि तीळ कढाईमधून लगेच काढून घ्यायचे. आता आपण गुळाचा पाक तयार करून घेऊया. 1 वाटी गूळ घेतला आहे. पाक तयार होईपर्यंत पूर्ण वेळ गॅस मंद आचेवरच ठेवायचा. 1 ते 2 मिनिटातच गूळ विरघळते. पूर्ण गूळ विरघळला आहे. आता यात 1 चमचा तूप घालायचं. तूप घातल्यामुळे चिक्कीला चकाकी छान येते. आता गुळाचा पाक करायचा. तर गूळ विरघळल्यानंतर 2-3 मिनिटं गूळ परतून घ्यायचा. पाक तयार व्हायला लागला आहे. गुळाचा रंग थोडा बदलला, गुळाला थोडा लालसर रंग येतो. आता चिक्कीसाठी परफेक्ट पाक तयार झाला आहे हे कसं ओळखायचं, तर यासाठी मी 3 स्टेप सांगितले आहे. पाक तयार झाला आहे का चेक करून दाखवते. वाटीमध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि पाक टाकून चेक करून बघायचं. ह्या पाकाचा गोळा होत नाही आहे, पाक खूप नरम आहे. चिक्कीसाठी आपल्याला कडक पाक लागतो. तर आता पुन्हा मंद आचेवरच 2 मिनिटं पाक परतून घ्यायचा. आता दुसऱ्या स्टेजमध्ये आपण पुन्हा पाक चेक करून पाहूया. बघा, यावेळी पाकाचा गोळा होत आहे, पण पाक लांबवला तर असा लांबतो. आपल्याला असा चिकटही पाक नको. असा पाक बनवला तर वड्या खूप चिकट होतात, चिवट होतात. आता लवकरच आपला कडक पाक तयार होणार आहे. तर फक्त 1 मिनिटच परतून घ्या. आता 1 मिनिटानंतर लगेच पाक चेक करून पाहायचा. बघा, पाकाचा गोळा झाला आहे, कडक झाला आहे, लांबत नाही आहे. आणि हा गोळा असा पाण्यात टाकून बघा, काचेसारखा आवाज येतो. असाच पाक आपल्याला पाहिजे. हा चिकट नाही, नरम नाही, कडक आहे. अगदी परफेक्ट पाक तयार झाला आहे.
आता लगेच यात भाजलेले तीळ घालून घ्यायचे. गॅस कमीच ठेवायचा. पूर्ण वेळ गॅस मंद आचेवरच ठेवला आहे. यामध्ये मी थोडे भाजलेले शेंगदाणे घालते. शेंगदाणे भाजून त्याचे 2 काप करून घेतले आहे. थोडा पिस्तासुद्धा घालते. शेंगदाणे किंवा पिस्ता घालणे ऑप्शनल आहे, यामुळे चिक्की छान दिसते. तीळ आता पाकामध्ये परतून घ्यायचे आणि लगेच अर्धा ते 1 मिनिटातच गॅस बंद करून घ्या. आता लगेच चिक्की बनवून घ्यायच्या. तर इथे चॉपिंग बोर्डला मी आधी तूप लावून घेतलं आहे. तूप आधीच लावून ठेवायचं कारण हे मिश्रण लगेच थंड होते. पूर्ण मिश्रण काढून घ्या. ही प्रोसेस खूप फास्ट करायची. यावर मी बटर पेपर ठेवते. बटर पेपर ठेवल्यामुळे तीळ बेलण्याला चिटकत नाही. याची लांब पातळ पापडी बनवून घ्यायची. जेवढं शक्य होईल तेवढी पातळ लाटून घ्या, पण हे खूप फास्ट करायचं. तीळ थोडे जरी थंड झाले की लाटल्या जात नाही. थंड झाल्यानंतर चिक्की कडक होते, तर हे गरम असतानाच याला आकार द्या. मी वाटीने अशा गोल बनवून घेते. ग्लास किंवा वाटीने बनवू शकता किंवा चाकूने चौकोनी वडीसारखा सुद्धा आकार देऊ शकता. आता 15 ते 20 मिनटं थंड होऊ द्यायच्या आणि थंड झाल्यानंतर काढून घ्यायच्या. आता 15 मिनटं झाले आहे, चिक्की काढून दाखवते. थंड झाल्यानंतर पटकनच निघतात. गरम गरम असतानाच काढायला गेल्या तर ते तुटतात, त्यामुळे थंड झाल्यानंतर काढून घ्यायच्या. बघा छान आकार आला आहे, पातळ झाले आहेत. ते काही चिक्की मी प्लेटमध्ये काढून ठेवल्यात. चिक्की तोडून दाखवते, आवाज ऐका. बघा मस्त कुरकुरीत झाले आहेत, चिकट नाही आहे, चिवट नाही आहे, छान कुरकुरीत झाले आहेत. तर या पद्धतीने आता मकर संक्रांतीला हे तिळाच्या चिक्क्या बनवून बघा, खूप छान होतात. फक्त 15 ते 20 मिनिटात चिक्क्या तयार होतात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.